नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की टनल वायरिंग कशी करतात. त्यासाठी आपल्याला असे टू वे स्विच पाहिजे. आपण बघू शकता ज्या स्विचला असे तीन टर्मिनल असतात त्याला आपण टू वे स्विच म्हणतो. तर असे आपल्याला किती टू वे स्विच पाहिजे, तर आपल्याला असे चार टू वे स्विच पाहिजे. आपल्याला असे लॅम्प होल्डर पाहिजे, असे तीन लॅम्प होल्डर आपल्याला पाहिजे. त्यांना आपण आधीच आपण काय केलं, एक फेज एक न्यूट्रलसाठी आपण दोन वायर जोडून घेतले. आपण बघू शकता असे तीन लॅम्प होल्डर व तीन लॅम्प पाहिजे, तीन बल्ब पाहिजे आपल्याला. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व साहित्य जमा केलं आहे. तर आता आपण याचं कनेक्शन सुरू करू. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, सर्व हे टू वे स्विच आपले जे आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहे व त्यांना आपल्याला सर्वात पहिलं काम करायचं आहे, हे जे खालचे टू वे स्विचचे जे खालचे टोकं आहेत व वरचे टोकं आहेत हे आपल्याला काय करायचे, एका वायरने शॉर्ट करायचे. चला तर आपण काय करू, सर्वात पहिले आपण काय करणार आहोत, हे टू वे स्विचचे जे खालचे टोकं आहेत ते आपण एका वायरने शॉर्ट करणार आहोत. बघू शकता हा पहिला टू वे स्विचचा खालचा जो पॉईंट आहे याला मी एक ही काळी वायर लावून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सर्व टू वे स्विचचे खालचे जे टोकं आहेत ते आपल्याला एका वायरने शॉर्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता आता मी ही वायर इथे लावणार आहे. अजून एक वायर घेऊन आपल्याला काय करायचं आहे, इथून दुसरा जो तिसरा टू वे स्विच आहे त्यालाही शॉर्ट करायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे दोन वायर लावून घेतले आहे, ज्यामुळे आपले सर्व टू वे स्विच व्यवस्थित जोडता येतील आपल्याला. आपण बघू शकता आता ह्या टू वे स्विचला आपल्याला ही वायर जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण इथे ही काळी वायर जोडून घेतली आहे. आता अजून एक काळी वायर घेऊन आपल्याला काय करायचं आहे, ह्याच टू वे स्विचच्या खालच्या पॉईंटला ही वायर जोडायची आहे. अशा पद्धतीने आपण हे टू वे स्विचचे सर्व खालचे जे टोकं आहेत ते शॉर्ट करून घेणार आहोत. बघू शकता व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचे आहे, जेणेकरून कुठे लूज कनेक्शन राहणार नाही. आता हे जे शेवटचं टोक आहे हेही आपण शेवटच्या टू वे स्विचला जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व टू वे स्विचचे जे खालचे टोकं आहेत ते आपण काय केले, एका लिंकने शॉर्ट केले आहेत. बघू शकता आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे वरचे टोकं आहेत टू वे स्विचचे, हे वरचे टोकंही आपल्याला काय करायचे आता एका वायरने शॉर्ट करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता यासाठी आपण लाल वायर घेणार आहोत. तर एक वायरचा तुकडा आपण इथे लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने टू वे स्विचच्या वरच्या टोकाला आपण ही वायर जोडली आहे. आता अशीच आपल्याला ह्या टू वे स्विचच्याही वरच्या टोकाला लाल वायर जोडून घ्यायची आहे. इथूनच आपण दुसरी एक वायर टाकणार आहोत, जेणेकरून पुढच्या टू वे स्विचला आपण ही वायर जोडू शकतो. अशा पद्धतीने बघू शकता काय केलं आपण, सर्व टू वे स्विचचे वरचे टोकं लाल वायरने शॉर्ट केले आहेत व खालचे टोकं आपण काय केले, काळ्या वायरने शॉर्ट. आता हेच वायरचं टोक आपण पुढच्या टू वे स्विचला जोडणार आहोत. अजून एक लाल वायरचा तुकडा घेऊन आपण याच टू वे स्विचमधनं एक वायर बाहेर काढणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित कनेक्शन करून घ्यायचं आहे, कुठेही कनेक्शन लूज राहणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने मी काय केलं आहे, सर्व टू वे स्विच व्यवस्थित जोडून घेतले. बघू शकता ही उरलेली वायर आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे वरच्या पॉईंटला, शेवटच्या टू वे स्विचच्या. बघू शकता आपण आपलं सर्व टू वे स्विचचे वरचे पॉईंट लाल वायरने आपण शॉर्ट केले व खालचे पॉईंट काळ्या वायरने शॉर्ट केले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे लॅम्प होल्डर आहे यांचं कनेक्शन करायचं आहे. तर यांचं कनेक्शन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले सर्वात पहिले आपल्याला जो पहिला बल्ब आहे त्या पहिल्या बल्बचं हे जे टोक आहे हे टोक आपण इथे जोडणार आहोत. आपण बघू शकता मी हे वायरचं एक टोक काय केलं आहे इथे मधल्या पॉईंटला जोडून घ्यायचं आहे. पहिल्या टू वे स्विचच्या मधल्या पॉईंटला मी हे एक वायरचं टोक जोडलं आहे पहिल्या बल्बचं. ठीक आहे, व व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे दुसरं टोक आहे बल्बचं हे दुसरं टोक आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या ब स्विचच्या मधल्या पॉईंटला जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण काय करणार, इथे ही वायर जोडून घेणार आहोत व याच ठिकाणाहून आपल्याला काय करायचं आहे, अजून एक बल्बचं टोक जोडायचं आहे. म्हणजे आपण दुसरं होल्डर घेणार आहोत, त्याची जी लाल वायर आहे ती लाल वायर मी इथे या दुसऱ्या टू वे स्विचच्या मधल्या पॉईंटला जोडून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला, दोन होल्डरचे दोन वायर्स इथे जोडून घ्यायचे आहे जेणेकरून आपलं व्यवस्थित कनेक्शन होईल. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या होल्डरची जी काळी वायर राहिली शिल्लक, ही काळी वायर काय करणार आहोत आपण, या पुढच्या जो टू वे स्विच आहे ह्या टू वे स्विचच्या मधल्या पॉईंटला जोडणार आहोत. ठीक आहे, तर काय करायचं आपल्याला, ही काळी वायर आपल्याला ह्या टू वे स्विचच्या मधल्या पॉईंटला जोडून घ्यायची अशा पद्धतीने. ठीक आहे, आता इथूनच आपण तिसऱ्या होल्डरची पण एक वायर जोडणार आहोत. ठीक आहे, आता काय करणार आहोत, मी याची ही काळी वायर काय करणार आहे इथे जोडून घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला, ह्या पॉईंटला दोन वायरी जोडून घ्यायचे. ठीक, मी काय केलं इथे दोन्ही वायरी जोडून घेतल्या, व्यवस्थित स्क्रू टाईट करून घेतला आहे, बघू शकता. ठीक, आता ही जी उरलेली आपली लाल वायर शेवटच्या होल्डरची, ती वायर आपल्याला ह्या स्विचच्या मधल्या पॉईंटला जोडून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने मी ही वायर इथे जोडून घेणार आहे. व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे जेणेकरून आपले सर्व कनेक्शन व्यवस्थित होईल. बघू शकता आपलं सर्व कनेक्शन झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मेन फेज व मेन न्यूट्रलचं कनेक्शन करायचं. बघू शकता आपण काय करणार आहोत, आता ही रेड जी वायर आहे आपली लाल वायर, आपण मेन फेजची वायर आहे, ती मेन फेज वायर आपल्याला कुठे जोडायची आहे, हा जो पहिला टू वे स्विच आहे त्याच्या वरच्या पॉईंटला आपल्याला जिथे लाल वायर आपण शॉर्ट केलेला आहे सर्व वरचे पॉईंट, त्या ठिकाणीच आपण ही लाल वायर जोडून देणार आहोत, जिच्यातनं आपल्याला इथे मेन फेज येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित स्क्रू लूज करून घ्यायचा आहे व ही लाल वायर या ठिकाणी व्यवस्थित बसून घ्यायची, दोन्ही वायर व्यवस्थित बसून घ्यायचे आहे इथे. ठीक आहे, व्यवस्थित पुन्हा स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मेन फेजचं कनेक्शन इथे केलेलं आहे. आता आपल्याला मेन न्यूट्रलचं कनेक्शन करायचं आहे, तर मेन न्यूट्रल आपल्याला काळी वायर वापरायची आहे. तर ही काळी वायर आपण कुठे जोडणार आहोत बघू शकता, आपल्याला मेन न्यूट्रल या ठिकाणी द्यायची, ज्या ठिकाणी आपण सर्व काळ्या वायर जोडून खालचे पॉईंट शॉर्ट केले आहेत त्याच ठिकाणी आपण ही मेन न्यूट्रल जोडून देणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित स्क्रू लूज करून आपल्याला काय करायचे आहे, दोन्ही काळ्या वायर इथे व्यवस्थित बसवून घ्यायच्या. ठीक आहे, व स्क्रू पुन्हा व्यवस्थित टाईट करायचा आहे जेणेकरून लूज कनेक्शन कुठे राहणार नाही. अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, सर्व कनेक्शन आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. आपले सर्व कनेक्शन पूर्ण झाले. आता आपण काय करणार आहोत, याचं टेस्टिंग करणार आहोत. तर टेस्टिंग करण्यासाठी आपण सर्वात पहिले काय करणार आहोत, सर्व होल्डरला आपण असे बल्ब्स लावून घेणार आहोत. आपण काय केलं आहे, सर्व होल्डरला आपण लॅम्प बसवून घेतले आहे. आता आपल्याला याचं काय करायचं आहे, टेस्टिंग करायचं आहे. टेस्टिंग करण्यासाठी आपण एक ही लाल व काळी वायर बाहेर काढली आहे फेज व न्यूट्रलसाठी. तर आपण याला सप्लाय देणार आहोत. आपण बघू शकता माझ्याकडे हा एक बोर्ड आहे, याच्यामध्ये मी फेजला फेज जोडली आहे व न्यूट्रलला न्यूट्रल जोडली आहे. आता आपण स्विच ऑन करणार आहोत. स्विच ऑन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला जेव्हा आपण एंटर करतो बोगद्यामध्ये तेव्हा आपण काय करतो, पहिला स्विच ऑन करतो. पहिला स्विच ऑन केल्यानंतर काय होतं, हा आपला पहिला लॅम्प चालू होतो. ठीक आहे, आता पहिला लॅम्प चालू झाल्यानंतर आपण जेव्हा टनलमध्ये आतमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला काय पाहिजे, पुढच्या स्विचना पहिला लॅम्प बंद होऊन दुसरा लॅम्प चालू झाला पाहिजे. आपण बघू शकता दुसरा स्विच आपण जेव्हा चालू करतो तेव्हा पहिला लॅम्प बंद होऊन दुसरा लॅम्प चालू होतो. आता जेव्हा आणखी पुढे जाऊन आपण जेव्हा तिसरा लॅम्प चालू करायचा असतो तेव्हा आपण काय करणार आहे, तिसरा स्विच ऑन करणार आहे. बघू शकता दुसरा लॅम्प बंद झाला व तिसरा लॅम्प चालू झाला. अशा पद्धतीने आपण टनल वायरिंग पूर्ण करू शकतो. तसंच वापस येतानाही आपण काय करू शकतो, हा लॅम्प याच्याने आपण हा लॅम्प बंद करू शकतो व त्यानंतर पुन्हा येताना पहिला लॅम्प चालू केला, त्यानंतर पुढे आलो तो बंद झाला, पुढचा चालू झाला, पुढे आलो हा बंद झाला, त्याच्या पुढचा चालू झाला व बाहेर पडल्यानंतर सर्व लॅम्प बंद झाले. अशा पद्धतीने खूप सोपी व साधी पद्धत आहे टनल वायरिंगची. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.